ओढा NASHIK येथील शासकीय गायरान जमिनीवर कृषी सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यासाठी मान्यता देण्यात आली आहे. परंतु येथे जमिनीवर पन्नास ते साठ वर्षापासून आदिवासी भिल समाजाची काही कुटुंब वास्तव्य करीत होते. सदर प्रकल्पामुळे तेथे राहणाऱ्या कुटुंबावर आता घर सोडण्याची वेळ आली असून या कुटुंबांसाठी शासनाने पर्यायी जागा उपलब्ध करून द्यावी व त्यांचे पुनर्वसन करून प्रश्न मार्गी लावावा या मागणीसाठी एकलव्य भिल समाजा संघटनेचे यांच्या वतीने जिल्हाधिकारी यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले.
माझं नाव दीपाली किशोर बांडे. मी एकलव्य भिल्ल समाज संघटनेची उत्तर महाराष्ट्र प्रमुख महिला आघाडी आहे. आज आम्ही ओढ्या या गावात आलेलो आहे. या गावामध्ये गायरान जमीन आहे, ही आहे पस्तीस एकर. तर या पस्तीस एकरमध्ये आज आमचा आदिवासी समाज पन्नास ते साठ वर्षापासून राहतोय. मग माझं म्हणणं काय आहे, शासन पहिलं होतं का आदिवासी पहिले होते, मला एवढंच सांगा. कारण की आदिवासी हे मूळ मालक आहे, मग त्यांना हे गायरान जमिनीवरच राहतात ते. आज यांच्या साठ वर्षापासून राहत आहे, यांना घरकुल नाही का काहीच नाही आहे. मग ग्रामपंचायत काय करत होतंय, ठराव करताना मग यांचा विचार केला पाहिजे होता. आमच्या सगळ्या आदिवासी महिलांचा जे इथं त्यांचे जनावर असतात सर्व आहे, त्यांनी त्यांचा विचार केला पाहिजे होता. यांना यांचं आहे ना पुनर्वसन केल्याच पाहिजे, नाही केलं तर आज उद्या लगेच कलेक्टर ऑफिसला आम्ही येऊन सर्व जनावरं तिथं जाऊन बसणार आहे. आम्ही कलेक्टर साहेबांना, तहसीलदार साहेबांना, मॅडमना यांना सर्वांना निवेदन दिलेलं आहे. त्याचं अजूनपर्यंत मला काहीच उत्तर आलेलं नाही आहे. जर मला उत्तर आले नाही तर आम्ही तिथंच येऊन बसणार आहे.
उपोषण करू आम्ही.
आम्हाला जागाच पाहिजे राहण्यासाठी. आम्हाला हे सौर ऊर्जा प्रकल्प या योजना हे आलेलं आहे, यांच्याशी काय आम्हाला घेणं देणं नाही. फक्त आम्हाला राहण्यासाठी फक्त घरं द्यावा, घरकुल हे तुम्ही आम्हाला मंजूर करून द्यावा, फक्त एवढीच आम्हाला तुमच्याकडे अपेक्षा आहे.
आमच्याकडं आज मोठाले लोक काय आमच्याकडं लक्ष देते नाही. आम्ही आज पन्नास ते साठ वर्षे झाले माझ्या इथं मी राहते. माझ्या आज साठ सत्तर जनावर इथं म मेंढ्या आहेत, पण आम्हाला राहायची सोय नाही. आमच्या पार उचक पाचक करून टाकली, पार झाडं झुडं मोडून टाकली.
तिसरी पिढी झाली.
तिसरी चौथी पिढी चालली आमची. पण आम्हाला इकडे जर पाण्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही, लाईटीची सोय नाही.
लाईटीची
इडल्या आजूबाजूचे लोक म्हणतात तुम्ही ढळून जा. कसं काय ढळायचं? आम्हाला जर कुठं काही जमीन जागा असती तर आम्ही जातो.
आमचं पुनर्वसन करून द्या.
आम्हाला जर जमीन जागाच नाही तर काय कुठं जायचं आम्ही? यांचे जर बांधावर आम्ही राहतो.
एक मिनिट, आमचं
आणि आता जो हा करपल प्रकल्प जो चालू आहे ना, तो सौर ऊर्जेचा प्रकल्प आहे, त्याला काहीच आमचा अडथळा नाही आहे. पण आज आम्हाला ज्या काल ज्या नोटीस आल्या ना, तर जे अधिकारी जे येणार होते ते आज कोणीच आले नाही. आज आम्ही मोलमजुरी करणारे माणसं, आम्ही सगळे काही आज घरी राहिलो, तर इथं कोणीच उपस्थित राहिलं नाही, कोणीच आलं नाही.
म्हणजे तुम्हाला इथं अ, जी कंपनी आहे ती कंपनीकडनं काही दबाव येतोय का?
कंपनीवाल्यांनी अजून आम्हाला काही दबाव आणलेला नाही आहे. आमची मागणी एवढीच आहे शासनाकडं का आमचं पुनर्वसन व्यवस्थित करून द्यायचं. त्या प्रकल्पाला आमचा काहीच विरोध नाही आहे.
म्हणजे तुमचं
आमची राहायची, पाण्याची, लाईटीची सोय करायची,
म्हणजे तुमचा या प्रकल्पाला विरोध काही नाही, परंतु शासनाने तुम्हाला कुठंतरी अ, तुम्हाला ठाई राहण्यासाठी जागा द्यावी.
काहीच नाही द्यावी, हीच विनंती आहे त्यांच्याकडं.
यावेळी एकलव्य भिल समाजाच्या संघटनेच्या उत्तर महाराष्ट्र प्रमुख दीपाली बांडे व NASHIK तालुका अध्यक्ष नवनाथ कुवर, NASHIK जिल्हा कमिटी तसेच रावण युवा फाउंडेशनचे संस्थापक विकी मुंजे, जिल्हा अध्यक्ष आकाश दिवे, शहराध्यक्ष सोनू गायकवाड, आदित्य पवार, अजय गांगुर्डे, कृष्णा जगताप, प्रवीण कडाळे याचबरोबर सर्व आदिवासी समाज संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.